नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की ग्राउंड कधीपर्यंत होतील, पोलीस भरतीचे ग्राउंड कधीपर्यंत सुरुवात होतील, हॉल तिकीट कधीपर्यंत येतील व यानंतरची प्रोसेस काय असेल, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व सुरुवातीला कोणत्या पदाचे ग्राउंड होतील व कशाप्रकारे होतील ही माहितीसुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व मित्रांनो, मुंबई पोलीस संदर्भात सुद्धा एक महत्त्वाचे अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी मित्रांनो व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा व आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑल क्लिक करा, जेणेकरून पोलीस भरती संदर्भात येणारा प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला मित्रांनो, तुमचं जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. त्याआधी मित्रांनो, तुमच्यासाठी एक छोटीशी अपडेट आहे. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून एकदम सर्वात स्वस्त व तुम्हाला परवडेल या स्वरूपात सर्वात मोठी टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे. यामध्ये प्रत्येक विषयाचे टेस्ट घेण्यात येतील. मुंबईच्या पेपर होईपर्यंत या ठिकाणी संपूर्ण विषयाच्या टेस्ट येतील व एक हप्त्यातून एकदा 100 मार्क्सची मोठी टेस्टसुद्धा घेण्यात येईल. यामुळे मित्रांनो तुमचा कॉन्फिडन्ससुद्धा वाढेल व तुमचा नॉलेजसुद्धा, तुम्हाला काही अवघड वाटणारे प्रश्नसुद्धा आपण यामध्ये एक्सप्लेनेशनसुद्धा घेणार आहोत. यासाठी मित्रांनो टेस्ट सिरीज घेण्यासाठी लगेच व्हॉट्सअपवर मेसेज करा. तर चला मित्रांनो, आपण ग्राउंडविषयी माहिती घेऊया. सुरुवातीला विद्यार्थ्यांचे असे मत आहे किंवा वातावरण व न्यूजपेपरमध्ये असे बातमी येत आहेत की 20 मेपासून ग्राउंडला सुरुवात होईल, म्हणजे 20 मे नंतर ग्राउंड हॉल तिकीट येतील व त्यानंतर 4 जून किंवा 5 जूननंतर ग्राउंडला प्रत्यक्ष सुरुवात होईल. सुरुवातीला चालक या पदाचे ग्राउंड असेल, त्यानंतर समोरील प्रोसेस असेल. पण मित्रांनो, सगळ्यांना माहीत आहे की ग्राउंड सुरू करण्याआधी, ग्राउंड घेण्याआधी, ग्राउंड तयार करण्यासाठी एक परिपत्रक निघतं की ग्राउंड तयार करा, आपल्याला ग्राउंड घ्यायचं आहे, याप्रमाणे एक परिपत्रक निघतो. त्यानंतर म्हणजे ग्राउंडची तयारी त्या ठिकाणी त्यांची तयारी झाल्यानंतर विद्यार्थ्यांना बोलवण्यासाठी किंवा ग्राउंडला बोलवण्यासाठी हॉल तिकीट देण्यासाठी वेगळं एक परिपत्रक निघतं. त्यामुळे अजून तर त्या संदर्भात काही माहिती भेटलेली नाही. ग्राउंडच्या तयारीसुद्धा चालू नाहीत, कारण सगळे जे पोलीस अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील सगळे इलेक्शनमध्ये बिझी आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी अजून तरी त्यांची तयारी झालेली नाही आणि एक परिपत्रकसुद्धा त्या संदर्भात कोणताही GR आत्तापर्यंत प्रसिद्ध झालेला नाही. त्यामुळे ग्राउंड जूनमध्ये सुरुवातीला होईल हे चान्सेस तर नाहीच. एखाद्या वेळेस शेवटीसुद्धा जूनच्या एंडपर्यंत सुरू होऊ शकतात, पण सुरुवातीला तर नक्की होणार नाही. 15 ते 20 जूनपर्यंत ग्राउंड होणार नाही मित्रांनो. एवढी तरी तुम्हाला टाईम भेटेल आहे की जूनच्या मिडपर्यंत ग्राउंड होणार नाही. त्यामुळे तुमच्याकडे अजूनही एक महिना आहे, पण जूनच्या एंडपासून सुरुवात होऊ शकते. आणि महत्त्वाचं म्हणजे मुंबई पोलीसचा ग्राउंड जुलैमध्ये होणार नाही, ऑगस्टमध्ये सुद्धा होणार नाही. कारण जूनच्या एंडनंतर जर दुसऱ्या ठिकाणी ग्राउंड सुरू झाले तरी मुंबईमध्ये होणार नाही, कारण पावसाळा त्या ठिकाणी सतत हप्ताभर चालू राहतो. असं नाही की एखाद्या वेळेस येईल एखाद्या वेळेस नाही येत, तिकडे पावसाचं प्रमाण जास्त असतो. त्यामुळे मुंबई पोलीसचा ग्राउंड ऑगस्टनंतर होईल, सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंतसुद्धा होऊ शकतं. त्यानंतर सर्व मिळून सर्व शिपाई पदाच्या जागा मिळून एक लेखी परीक्षा एकदाच होईल, मुंबईचीसुद्धा आणि बाकीच्या जिल्ह्यांचीसुद्धा. त्यामुळे दुसरीकडे ग्राउंड जर झालं तर तुम्हाला त्या ठिकाणी चांगले मार्क पडलेले असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला मुंबईचा ग्राउंड होईपर्यंत तुम्हाला लेखी परीक्षेसाठी टाईम भेटेल. त्यानंतरही 15 ते 20 दिवस भेटेल. म्हणजे तुमच्या दुसरीकडे ग्राउंड आहे, तुम्हाला ग्राउंडला चांगले मार्क पडले असतील तर तुम्हाला लेखीसाठी खूप चांगला टाईम त्या ठिकाणी भेटणार आहे. त्यामुळे आता ग्राउंडचं टाईम भेटलेलं आहे तर ग्राउंडची तयारी चांगली करा व त्यासोबत लेखीची तयारीसुद्धा चांगली करा. हीच एक छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. यानंतर पोलीस भरती संदर्भात कोणतीही अपडेट आली तर आपण टेलिग्राम चॅनलवर टाकू, तसेच यूट्यूबवर व्हिडिओ बनवूनसुद्धा त्या संदर्भात आपण माहिती देणार आहोत. व मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे मुंबई पोलीस या ठिकाणी मी RTI टाकलेलं आहे, आज किंवा उद्यापर्यंत ते येईल. त्यामध्ये कोणत्या पदासाठी किती जागा आहेत, कोणत्या पदासाठी किती फॉर्म आलेले आहेत ही माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी मित्रांनो त्या संदर्भात एक स्पेशल व्हिडिओ येईल व आपल्या चॅनलवर टाकण्यात येईल, त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व काही महत्त्वाची माहिती असेल, काही तुम्हाला डाऊट असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या त्या कमेंटचा तुमच्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन त्या ठिकाणी भेटेल. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो मित्रांनो, पोलीस भरती करत असताना सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे मागची झालेल्या प्रश्नपत्रिका बघणे. त्यामध्ये कोणत्या प्रकारे प्रश्न आलेले आहेत, कोणत्या प्रकारे काठिण्य पातळीवर प्रश्न आलेले आहेत. मित्रांनो, यासाठीच भारतीय प्रकाशन पुणे यांनी 40,000 जम्बो नंतर आता 45,000 जम्बो एवढे प्रश्नांचे संच एक पुस्तकामध्ये अनालिसिस करून मित्रांनो एकदम सुटसुटीत प्रत्येक घटकासाठी वेगवेगळे प्रश्न, त्या घटकावर आलेले प्रश्न एकाच ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यात कोणकोणत्या भरतीमध्ये आलेले हे सर्व एकाच ठिकाणी देऊन मित्रांनो तुमच्यासाठी ते अत्यंत सोपे करून दिलेले आहे. मित्रांनो, हे पुस्तक नव्हे तर स्मार्ट बुक आहे. यामध्ये प्रत्येक क्वेश्चन, प्रत्येक चॅप्टरचे मित्रांनो तुम्हाला ज्या क्वेश्चन अवघड वाटत असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्यामध्ये QR code दिलेला आहे. त्यांच्या ॲपवरून तुम्ही जर तो QR code scan केला तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन भेटेल. मित्रांनो, डिटेलमध्ये एक्सप्लेनेशनसुद्धा त्यामध्ये दिलेले आहे. मित्रांनो, प्रत्येक चॅप्टरच्या शेवटी एक QR code आहे. त्या QR code scan करून तुम्ही त्या चॅप्टरवरील सर्व प्रश्न किंवा सर्व डाऊट त्या ठिकाणी सॉल्व्ह करून घेऊ शकता. मित्रांनो, हे पुस्तक अत्यंत सोप्या भाषेत यामध्ये भारतीय प्रकाशन पुणे यांच्याकडून दिलेले आहे. मित्रांनो, जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच त्यांना 40,000 जम्बो किंवा 45,000 जम्बो म्हणा, तुम्हाला ते पुस्तक लगेच काढून देतील. मित्रांनो, जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच हा पुस्तक घेऊन टाका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.